हॅलो, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी तळेगाव बाजार येथील रहिवासी रामकृष्ण महादेवराव भट बोलत आहो. मी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं ग्रो ग्रीन नाईन हे खत वापरलं. या खत वापरल्यामुळे आज पराठीची क्वालिटी पहा कशी आहे. मी चौदाशे पंधराशे रुपयाचं रासायनिक खत टाकलं नाही आणि हे खत लहानपणी पराठीले टाकणाऱ्याचं एकही वाणीनं झाड नष्ट केलं नाही. तर तुम्ही बी माझी अशी विनंती आहे की एक वेळा या खताचा अनुभव घेऊन पाहावा. ग्रो ग्रीन नाईन सर्व घटक याच्यात आहेत आणि पराठीची एकदम वाढ झाली, कोणतीच रोग नाही, बांध्या गेल्या. असं या खताचं महत्त्व आहे. तरी माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की त्यांनी हे कमी किमतीचं खत ग्रो ग्रीन नाईन पूर्वी इंडस्ट्रीजचं एक वेळा वापरून पाहायला काही हरकत नाही. जरी लहानपणी पराठीला नाही मारलं तरी आताही देण्यास काही हरकत नाही. वाणीनं एक बी माझं झाड नष्ट केलेलं नाही. नाही तर बऱ्याचशा शेतकऱ्याची तक्रार आहे की वाणीनं बी खाल्लं. तर अशी पुनश्च माझी सर्व शेतकरी बंधूंना आग्रहाची विनंती आहे की त्यांनी या ग्रो ग्रीन नाईन खताचा आपल्या शेतीसाठी अवश्य एकदा वापर करून पाहावा, ही विनंती.